नमस्कार. विंजे सरकार मोठ्या बाईंना म्हणत असतात, सासूबाई तुम्ही एवढे प्रयत्न केले त्या इंदूला या घराबाहेर काढण्यासाठी, पण काही उपयोग झाला नाही. कारण आपले अधोक्षज महाराज आता पूर्णपणे बायकोच्या तालावर नाचतायत. जणू काही बायकोचा बैलच, बायको जसं म्हणेल तसं ते मान हलवतात. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, जावई बापू तुमच्या जिभेला काही हाड वगैरे? अहो काय बोलताय तुम्ही? माझ्यासमोर उभं राहून तुम्ही माझ्या मुलाबद्दल असं बोलताय, तुमची हिंमतच कशी झाली? त्यावेळेला लगेच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई अहो माफ करा, पण खरं सांगू का, तो तुमचा मुलगा कमी आणि इंदूचा नवराच जास्त असल्याचं दिसतंय. तुम्हाला हे चित्र दिसलं नाही का? नाही, तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा, आज तो त्या पाटराकीनबाईंच्या पाठीशी कसा ठामपणे उभा राहिला हे जरा स्वतःच्या मनाला विचारलं तर बरं होईल. सासूबाई एक गोष्ट लक्षात घ्या, अधोक्षज महाराज तुमच्या हातातून निसटत चाललेत. काही झालं तरी अधोक्षज महाराज तुमच्या हातातून निसटता कामा नयेत. हे ऐकून मात्र मोठ्या बाई म्हणतात, विंजे जावई बापू तुम्ही अजिबात काळजी करू नका. माझ्या मुलाला माझ्या ताब्यात कसं ठेवायचं हे मी स्वतः बघेन, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा जावई बापू, कितीही काही झालं तरीसुद्धा तुमचं जे वागणं आहे ना ते बंद करा, कारण तुमच्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. त्यावेळेला मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, जावई बापू आता जे बोललात ते पुरे करा, उगाच माझं डोकं खात बसू नका. तेवढ्यात मात्र तिथे व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाई आलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्या बाईंना बोलतात, वहिनी आत येऊ का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, कशाला येताय, नका येऊ, आणि तसंही मला काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मोठ्या बाई पण आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे, येऊ का आत? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, या या. नंतर ते दोघं आतमध्ये आल्यानंतर व्यंकू महाराज मोठ्या बाईंना बोलतात, वहिनी अहो कशाला मुलांच्या संसारामध्ये लक्ष देताय? अहो एक वय असतं तोपर्यंत आपण मुलांच्या आयुष्यामध्ये लुडबुड करायची असते, नंतर त्यांना त्यांचे निर्णय, त्यांचं आयुष्य जगू द्यायचं असतं. त्यांच्या कोणत्याही निर्णयात ढवळाढवळ करायची गरज नाही. जर का ते मूल तुम्हाला स्वतःहून विचारायला आलं तर ठीक आहे, नाहीतर तुम्हाला या गोष्टींमध्ये पडायची गरजच काय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे जरा मला सांगाल का? व्यंकट भाऊजी, मी माझ्या मुलाच्या आयुष्यात ढवळाढवळ करत नाही, पण माझ्या मुलाचं आयुष्य त्या नालायक मुलीमुळे जर का उद्ध्वस्त होत असेल तर मात्र ते मला चालणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, एक मिनिट मोठ्या बाई, तुम्ही काय बोलताय ते स्वतःच्या मनाला विचारा, कारण तुमचं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाही. तुमचं हे वागणंच खूप चुकीचं आहे. मला तर या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र त्या खूपच चिडलेल्या असतात, त्यांना खूपच राग आलेला असतो. त्या मोठ्याने बोलतात, पुरे, आता विषय समाप्त. काही झालं तरीसुद्धा मी अजिबात या गोष्टीकडे लक्ष देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्या बाईंना बोलतात, वहिनी मी तुम्हाला म्हणत नाही की तुमच्या मुलाकडे तुम्ही लक्ष देऊ नका म्हणून, द्या ना, पण एका ठराविक गोष्टीपर्यंतच. तुम्ही जर का त्यांच्या आयुष्यात लुडबुड करत असाल तर खरंच हे चुकीचं आहे. तेव्हा मात्र त्यांना खूपच वाईट वाटलेलं असतं, त्या खूपच हादरलेल्या असतात. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे अहो त्या चारित्र्यहीन मुलीला माझी सून मानू? माझ्या मुलाशी लग्न व्हायच्या आधी ती त्या गोपाळसोबत फिरली. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, बस करा वहिनी, बस करा. अहो इंदू आणि गोपाळमध्ये छान अशी मैत्रीसुद्धा होती. खांद्यावर हात ठेवला किंवा मिठी मारली तर काय खरोखर ती काय त्याच्यासोबत फिरले असं होतं का? अहो तुम्हाला का कळत नाही? मोठ्या बाई प्लीज विचार करा, तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागताय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मला कसलाच विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही कधीच सुधारणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला शकुंतलाबाई मोठ्या बाईंना म्हणतात, खरं सांगू का वहिनी, तुम्ही प्लीज शांततेने विचार करा, कारण तुमचं वागणं खरंच चुकीचं वाटतंय मला. तुमच्या वागण्याचा खूप त्रास होतोय मला. प्लीज प्लीज स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. मला खरंच हे वागणंच कळत नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही दोघं आलात तरी चालेल, तुम्हाला माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करायची गरजच नाही. प्लीज तुम्ही या, आता तुमचं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई मोठ्यानी बोलतात, काय झालंय काय तुम्हाला? तुम्ही असा विचारच का करताय? मुळात तुम्ही असा विचारच करू नका ना. एकदा तरी विचार करा, एकदा तरी. अहो आम्ही काही तुमच्या विरोधात नाही आहोत, आम्ही फक्त तुम्हाला जी फॅक्ट आहे ती सांगतोय. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, प्लीज तुम्ही या, मला तुमच्याशी वाद घालायचा नाही. इकडे अधोक्षज इंदूला म्हणत असतो, इंदू तू अजिबात वाईट वाटून घेऊ नकोस. आईचं बोलणं कसं आहे तुला तर माहिती आहे.
पण काही झालं तरीसुद्धा तू आईच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज अरे असं कसं म्हणतोयस तू? माझ्या सासूबाई आहेत त्या, त्यांचा राग मला काढायलाच पाहिजे. आणि आदू तू असं कसं काय वागलास? तू माझी बाजू घेतलीस आणि तीही मोठ्या बाईंसमोर. त्यांना किती वाईट वाटलं असेल. लग्न झाल्या झाल्या माझा मुलगा बदलला असं त्यांच्या मनाला वाटलं असेल. अहो जरा तरी विचार करा ना. खरं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास, आणि मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे, आता या गोष्टी इथल्या इथे थांबल्या पाहिजेत. काही झालं तरीसुद्धा या गोष्टी इथल्या इथे थांबल्या तर बरं होईल आणि मला तर आता या गोष्टी ऐकायच्याच नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता विषयच समाप्त. काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर हा विषयच क्लिअर करायला पाहिजे. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, संपलं, सर्व संपलं, आता तर मला हा विषयच क्लिअर करायचा आहे. तेव्हा मात्र अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, कोणासमोरही झुकायची गरज नाही. तू फक्त आणि फक्त स्वतःचा विचार कर. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. इंदू म्हणते, माझ्या स्वतःचा विचार करून कसं चालेल आदू? अरे तुला कळतंय का तू काय वागतोयस ते? अरे जरा विचार कर, तुझ्या वागण्याचा किती त्रास होतोय ते. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, माझ्या वागण्याचा त्रास व्हायची गरज नाही. आई जे काही वागले ते चुकीचं वागले आणि त्याला मी खत पाणी घालणार नाही म्हणजे नाही. तू अजिबात काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. इकडे व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना म्हणत असतात, बघितलंस मोठ्या बाईंना किती राग आलाय, पण वहिनींशी कसं बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, पण तसंही राग येणं साहजिकच आहे ना, कोण हे सर्व सहन करेल? इंदूने सुद्धा आपल्याला हे सर्व सांगितलं नाही. तेवढ्यात तिथे इंदू येते आणि इंदू शकुंतलाबाईंना म्हणते, काकी माझ्या मनात सुद्धा ते नव्हतं आणि मी ते सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण कुणीही माझं ते ऐकून घेतलं नाही. प्लीज काकी माझ्यावरती विश्वास ठेव. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाई इंदूला सून म्हणून स्वीकारतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.